नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर. आज 15 जुलै 2025 रोजी वार मंगळवार लोहा येथील बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. तर बघून घ्या मित्रांनो, आजचा कशा पद्धतीनं बाजार भरला आहे आणि लाईव्ह बाजार भाव काय आहेत, चला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. दाजी, हे कुठली होय जोडी?
धर्मापुरी.
धर्मापुरीच्या व्यापाऱ्याची जोडी होय. दाताला?
दाताला सहा आहे, दाताला नेमकं आले.
हे सहा, ते आलेलं आहे.
अलग अलग.
हे जोड बसला नाही, रंग आला मी.
अलग अलग.
बर, अलग अलग विकायचे आहेत की काय जोडीवर? याची काय किंमत सांगितली?
त्याचे 90.
90,000 रुपये सांगितले. तर दाताला कडदाताला येत असलेला बैल आहे.
सहा दात.
सहा दात आहे. माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बटा.
गॅरंटी त्याचं काय कामाला लावून.
बर, याचे काय सांगितले बांड्याचे?
याचे बी 90.
याचे 90. याची सगळी गॅरंटी?
हो.
हा, कामाला उभं राहून.
सगळी गॅरंटी. कामाला लावून उभा राहून देऊ.
बसायचं भाई?
नाही नाही.
नव्ह की. मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673.
057941.
057941. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होतील की?
करू कमी रमी.
जोडी बघा, वनभुजवाडीचे शेवर हात बघून घ्या मित्रांनो. दाताला?
चार चार.
चार चार दात हा.
हे सहा, ते चार.
अलीकडा सहा दात, पलीकडा चार दात असलेली बैल हात आहे. कामाला पक्के?
उभारून लावून द्यायची.
उभं राहून लावून द्यायची इळभर. माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा.
सगळं आपलं.
सगळी गॅरंटी देणार. काय किंमत ठेवली दादा ह्याची?
30,000, 1,30,000.
1,30,000 रुपये सांगायले असं आहे. बघून घ्या पाठीमागून समोरून जोड. उंचीला समान असलेला जोड आहे. कामाला इळभर उभं राहून, कामाला इळभर उभं राहून. बरं, मोबाईल नंबर सांगा. एकच आहे की दुसरे हात?
88.
हे एवढे जोड आहे की दुसरे हात?
हां, तीन आहे की दुसरे.
बरं, हां, 88.
88.
हां.
007030.
8888007030. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी करणार की?
या 4-2 हजार कमी करणार.
बर, चालतं. मामा गोर हा.
दापशेड, दापशेड.
दापशेडच होय. काय आणणार तुमचं?
दोन घे.
दोन घ्यायचा भाई. बरं बरं. पेटीले कामाला धरलाय?
पेटले, कामाला चला मामा.
दाताला?
दादा राहतात.
अवदात. काय किंमत ठेवली?
55.
55,000 रुपये सांगायला. जरा जास्त व्हायले की तब्येतीच्या मानानं.
करावं लागेल जरा. कमी.
हा, तब्येत नाही तेवढी जरा. नाही, गोरं बरं दिसायलाय पिवळ्या कलरमध्ये.
पिवळ्या कलर गोरं चांगलं आहे. त्याचा भाव करून यावं लागते.
बा.
कमी जास्त होत आहे.
होईल की कमी रे?
हा.
सांगा मोबाईल नंबर.
8412.
8412.
80.
80.
9405.
9405. हे तुमचेच होय? यायचे काय सांगायले?
यायचे 90,000.
90,000. हे लहान मोठे आहेत की मामा?
आता थोडी लहान.
बा, हे पेटलेत का?
हे पेट हलका हलका.
बा. काय तुमचं नाव?
गणपती कंटीराम टोनगे.
गणपती टोनगे यांचे तीन वास राहतात, बघून घ्या. ते धरले म्हणा पक्क?
धरले.
बर, अंडी चिमटायच राहिले.
हा, अंडी मारले.
बर, चालतं, ठीक आहे.
दाताला कसं आहे?
दाताला आदत.
आदत आहे. काय किंमत ठेवली?
काय मग 60,000 पाहिजे.
60,000 रुपये सांगायला. दाताला आदत म्हणलं.
कामाला लावून.
कामाला कशा कशाला चालते?
अवताला, गाडीला, वखराला.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. सोडा बरं याला. हां हो, बर बर. कोणतं गाव तुमचं? तळणी. कोण हातगाव? लिंगो अंडेलच. बरं आहे शिडीला. काय कमी रमी होतील की?
हो, कमी कमी रे.
बर. याचे काय सांगितले?
त्याचे 60.
याचे 60. दाताला 6 दाता काय?
दाताला 6 दात.
बर. कामाचा पक्का.
कामाला समजी गॅरंटी नाही, आदत आहे.
याचे काय सांगितले दाजी? 70,000. हे दाताला
चार दात. चार आहे, चार.
4 दात आहे. बर बर. सांगा मोबाईल नंबर.
95 799 899 63.
95 799 899 63. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आल्यास कमी रमी होणार. बर. मामा जोडी धानोरची होय. दाताला दोन. कोणता आहे? हे दोन दात तांबडा आणि जांभळा अवदात आहे. बर. जोड कलरला लागला नाही की मग?
कलर ते आता कुठलं हो?
बर बर. तरी एक कलर होईना.
होय ना का?
या जांभळ्याच काय सांगायला?
एकट्याचे एक नाही द्यायचं.
हा फोडून द्यायच नाही, दिल तर जोडीच. काय किंमत सांगली जोडीची?
140.
140 सांगायला. बर बर. ज्यात त्याला गिरायक आलं तर चॅनलवरून
ते नाही करून तिकडे का जोडलाय ना, आपल्याला नाही द्यायचं फोडून.
नाही हो, कोणाकडे असते जांभळाला जांभळा. आता पोळा आलाय जवळ, सारख्या जोड राहावा म्हणतात. 140. कामाचे पक्के. मारा बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी तुमची गॅरंटी.
गॅरंटी.
कामाला लावून पैसे. सांगा मोबाईल नंबर.
9673 51 42 45.
9673 51 42 75. काय रात्रीत आल्या काय बदलला? हा आवाज निघणार आलाय. किंमत सांगितली 1.10.
1.10.
कामाला
कामाला कोणीही लावून घ्यायचं.
कोण्या कामाला लावून घ्यायचे? बर. नाही नका. मारा बशा झुल्या घुऱ्या सगळे गॅरंटी.
दे गॅरंटी.
याचे काय सांगितले?
त्याचे 65,000.
65,000. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
8329 53 98 97.
8329 53 98 97. हे देवणी कसे दिले?
ते 85.
85ला इकले हे. बर बर. हे दाताला कसे होते?
ते आता.
बघून घ्या मित्रांनो, 85,000ला इकले. अवदात गोरे होते, कामाला पक्के होते. बर बर.
मोबाईल नंबर सांगा.
8329.
8329.
53.
53.
9897.
9897. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. हो. चाल. कुठली होय जोडी?
गुंडेवाडी.
गुंडेवाडीची. काय किंमत ठेवली याची? 1.25 लाख सांग. दाताला अवदत असलेले गोरे हात गुंडेवाडीचे बघून घ्या मित्रांनो. कामाला मामा पक्के हात?
हा, वकराला कोळप्याला.
वखर कोळपे नांगर बिंगर काही?
नाही, नांगोर नाही.
काही नाही. अवदात दोन्ही बी?
हो.
बर. गुंडेवाडी छात बघून घ्या पाठीमागून समोरून अवदात गोरे, उंचीला समान असलेले गोरे हात. मोबाईल नंबर सांग.
88 88.
88 88.
01.
01.
09.
09.
04.
04. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो.
हा, हे तुमचंच हो? यायचे काय सांगितले?
1.60.
1.60. दाताला कोणता आहे?
4 2.
चार. हे चार, हे दोन. कामाला कोण्या बी पक्के?
हो.
बर. हे
ते बी आपलेच आहेत.
चेंद्री.
आपलेच आहेत.
बर, यायचे काय सांगितले?
1.15.
1,15,000. दाताला आदत.
आदत.
कामाला कोण्या कोण्या चालले?
वकराला कोळप्याला.
वखर कोळपे आता चालू आहात समजा.
हो, चालू आहे.
बर, याच्यात काय होईल फायनल किंमत?
याची फायनल होय लाखाला होईल.
हा, लाखाला होते, त्याच्यामध्ये नाही. बर, सांग मोबाईल नंबर.
9325.
9325.
85.
85.
0911.
0911. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. ठीक आहे. कुठली आहे जोडी?
पोलीसवाडी.
पोलीस. काय किंमत ठेवली आहे?
याची 1.75.
1,75,000. जांभळा कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. 1,75,000 रुपये किंमत सांगायला. कामाला
कामाला लावून घ्या कशाला.
कशाला आहे? बर बर. दाताला कशा?
दादा दोन दोन.
दोन दोन दाता. बर. हां, बघा लहान लेकरांना धरले काही शांत हात गोरे. कामाचे पक्क्या?
हा, कामाला पक्का.
कशाला?
कशा?
बर, सांगा मोबाईल नंबर.
87.
87.
67.
67.
15.
15.
29.
29.
95.
95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होणार.
होईल की.
खात्रीशीर हात सगळे, झुल्या घुऱ्या माऱ्या बशा.
हा, सगळी गॅरंटी.
बर बर, चालतं. सांगितलं भाई?
1.40.
1,40,000. दाताला दोन दात. कामाला पक्के. बर, बघून घ्या पाठीमागून समोरून.
पोलीसवाडीचे हात. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
समजा गॅरंटी आपली.
सांगा मोबाईल नंबर.
8999.
8999.
49.
49.
8567.
8567. का दोन दात आहे मित्रांनो, दात दाखवले सगळे. ते त्याचे बघू. हां, दोन दातात दोन्ही बी. समान उंचीला दाताला दोन दातात. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक केल्यास कमी रमी होतील की? हा, देणार जमून. धानोरा कोणतं मोत्याचं? देशमुख धानोरचं. दाताला कशा? सहा सहा. काय किंमत ठेवली? 1,20,000 रुपये सांगायले. कामाची गॅरंटीची?
संपूर्ण गॅरंटी.
मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. कडबा खायना आले तर गॅरंटी कशी द्यायला तुम्ही?
घरून आणला, टाकलाय, खाता घरी खाऊन
हा, हिरवं खायचं हा. सगळी गॅरंटी मध्ये चारा खाण्यासकट राहते होय, राहते की नाही मामा?
घरी चारा खाऊन आली त्याच्यामुळे आता इथं खायला आले.
हा हा, बर बर. खात्रीचे असतील जनावर. मोठाले हात, सहा दात मध्ये हात का?
हो.
जांभळ्या कलर मध्ये हात बघून घ्या मित्रांनो, सहा दात मध्ये. उभं राहून चालतात दिवसभर. रेझरला उभाट्या वखराला कशाला लावा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9021.
9021.
62.
62.
24 20.
24 20.
20.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. हा, थोडी पालमशे.
पालमचे.
काय दाताला?
दाताला 6-6.
सहा सहा दात. काय किंमत ठेवली?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगायला. बरं, कामाला चांगले आहेत? माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा काही नाही की?
काहीच नाही.
बरं. बघून घ्या मित्रांनो, 5 फूट हाईटमध्ये आहात. कामाला दिवसभर उभं राहून रेझर गिजर लहानले उसात सरी लहानले काय? बर, उसात सरी गिरीला. बर
हे जर उभारले.
बर. काय होईल फायनल किंमत?
40.
1.40ला देणार. सांगा मोबाईल नंबर.
9960.
9960.
2890.
2890.
72.
72. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. बर. दादा, कुठली होय जोडी?
पोलीस वाडीची.
पोलीसवाडीची. दाताला?
दाताला आदत आहे.
काय किंमत ठेवली ह्याची?
त्याची 85.
85. अरे लय भारी की. काही नाही. बर. झुपलेत का मला कशाला? पलीकडा लावला हे नाही. सांग मोबाईल नंबर. हा, 74 10.
74 10. 51.
51.
46.
46.
23.
23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला कमी रमी होतील की?
हा, होता.
काय होईल?
देत की गिऱ्हाईकाल्यास काय भाव बघ देतो.
बर, चल.